सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गगनबावडा बोरबेट मार्गावर सिमेंटचा तयार माल घेऊन जाणारा 14 चाकी कंटेनर वळणावर अडकला. त्यामुळे हा मार्ग आज सकाळी 11 वाजल्यापासून बंद करण्यात आलाय. गुगल मॅपवर चुकीचं लोकेशन दाखवल्यानं हा प्रकार घडल्याचं गगनबावडा पोलिसांनी सांगितलंय. Kolhapur गगनबावडा रस्त्याचं काम सध्या सुरू असल्यानं या मार्गाला लागणारा सिमेंटचा तयार माल कंपनी निपाणीमधून घेते. दरम्यान आज सकाळी निपाणीमधून सिमेंटचा तयार माल घेऊन 14 चाकी कंटेनर बोरबेट ते गगनबावडा गावच्या दरम्यान असणाऱ्या वळणावर अडकला. त्यामुळे आज सकाळी 11 वाजल्यापासून या मार्गावरील वाहतूक गगनबावडा पोलिसांनी बंद केली आहे. निपाणी ते Kolhapur आणि गगनबावडा असा मार्ग असताना चालकानं गुगल मॅपच्याद्वारे निपाणी राधानगरी म्हासुर्ली हा मार्ग दाखवल्यानं आपली गाडी घातली. हा रस्ता अरुंद असल्यानं बोरबेट गगनबावडा मार्गावर ही गाडी अडकली आहे. त्यामुळे या मार्गावरून होणारी वाहतूक गगनबावडा पोलिसांनी बंद केली असून जेसीबीच्या साहाय्यानं ही गाडी काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत.